आमदार श्री संजय केळकर यांच्या पुढाकाराने दरवर्षी ठाणे शहरामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. आज देखील ठाणे शहरामध्ये अतिशय दिमाखामध्ये गावदेवी मैदानात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा आंबा महोत्सव म्हणजे शेतकरी आणि ग्राहक यांच्यातला दुवा आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही, कारण शेतकऱ्यांना थेट आपल्या ग्राहकांपर्यंत आंबा घेऊन येता येतो आणि त्यामुळेच हा आंबा महोत्सव आगळा वेगळा ठरतो. दरवर्षी आंबा महोत्सवाची वाट आंबा खरेदीसाठी बघणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आंबा महोत्सवामध्ये एक फेरफटका मारल्यानंतर ही बाब अगदी ठासून लक्षात येते. अनेक ग्राहक असे आहेत की ते या आंबा महोत्सवाची अक्षरशः वाट बघत असतात. याचं कारण या ठिकाणी फक्त आंबे मिळत नाही, तर कोकणचा मेवा देखील या ठिकाणी उपलब्ध असतो आणि हा कोकणचा मेवा हा निश्चितपणे या ठिकाणच्या ग्राहकांना नेहमीच खुणावत असतो, सुखावत असतो. आंबा महोत्सवाच्या आयोजनामध्ये जे सिंहाचा वाटा असतो त्यांचा या संदर्भात नेमका विचार काय आहे या संदर्भात आम्ही त्यांच्याशी बातचीत केली आणि काही ग्राहकांशी देखील बातचीत केली.
हरमिंदर सिंह नाम है मेरा. हम लोग ये जस्ट ऐसे ही गाड़ी पार करके देखा तो यहाँ पे लगा हुआ था ये एग्जीबिशन, तो हम लोग देखने के लिए आ गए. तो अभी क्वालिटी वगैरह देख के और रेट्स वगैरह देख के काफ़ी अच्छा लग रहा है. हम लोगों ने ऑनलाइन मंगाया था पहले देवगढ़ हापुस, बट वो क्वालिटी वैसी नहीं मिली, रेट भी ज़्यादा था. तो ये क्वालिटी रेट दोनों को अच्छा है.
गेली 25 वर्ष मी अखंड या कोकण विकास प्रतिष्ठानबरोबर आंबा महोत्सवमध्ये सहभागी आहे. माझ्याकडे देवगड हापूस, रत्नागिरी हापूस, त्यानंतर पायरी, आमचा एक स्पेशल रत्ना हापूस असतो जो आजच थोडा संपला आहे. अशी वेगवेगळी फळं उपलब्ध असतात. शिवाय संजय केळकर जे आंबा विकास प्रतिष्ठानचं चळवळ चालवतात ती खूप म्हणजे शेतकऱ्यांसाठी मदतीची असते.
नमस्कार, आम्ही रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातून आंबे आणतो आणि आपल्याकडे विशेष म्हणजे आपल्याकडे हापूससोबत, म्हणजे हापूस आपल्याकडे किंग साईज किलोमध्ये 3 फक्त बसतात आंबे, 350 ग्रॅमचा एक आंबा बसतो. हा असा आंबा आम्ही आणतो, तो सहसा मार्केटमध्ये किंवा बाहेर उपलब्ध नाही आहे, तो रायगडचा उपलब्ध आहे. बाकी रत्नागिरीचा आंबा, रत्नागिरीची पायरी पण आम्ही आणलेली आहे. ही पायरी पण जवळजवळ 275 ते 300 ग्रॅमची ही पायरी आमच्याकडे भरते. आम्ही कोकणातला केसर आणतो, जो केसर आमच्याकडे अतिशय गोड आहे. 4 प्रकारची आंब्याची व्हरायटी आमच्याकडे, हापूस, पायरी, केसर आणि रायवळ आंबा पण. काल आम्ही रायवळ आंबा छोटे कमी आणले होते, ते लगेचच आमचे संपले पहिल्या दिवशी. आणि उद्यापासून आपल्याकडे रायवळ चोखायचा जो आंबा आहे, ज्याला बिटके आंबे म्हणतात, तो पण आपल्याकडे उपलब्ध होणार आहे.
नमस्कार, माझं नाव सौ शुभांगी अंकुश सोनावले, वैदिक फूड्स म्हणून सातारमधून आम्ही आलेलो आहे. मिलेट्सचा चांगला रिस्पॉन्स आहे आणि हे सगळे आपले प्रोडक्ट आहेत ना, हे सगळे मिलेट्सचे आहेत. याच्यामध्ये आपण ग्लुटेन फ्री, नाचणीचं बिस्किट बनवलेलं आहे, लाडू पण आहेत, असे लाडू आहेत, राळ्याचे बिस्किट आहे, नाचणीचे पण लाडू आहेत, असे जे आपण सॅम्पलला ठेवलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मिलेटचे आपल्या शरीराला फार फायदे आहेत. कसं आहे की त्याच्यामध्ये फायबरचं आणि आयर्नचं आणि कॅल्शियमचं आणि प्रोटीनचं प्रमाण खूप चांगलं आहे, जेणेकरून आपल्याला शरीराला कोणताही म्हणजे साईड इफेक्ट होणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मिलेटचे जे आपण प्रोडक्ट खातो ना, जेणेकरून आपल्याला शुगर, बीपी सारखे आपण एक आजारही त्याच्यापासून लांब ठेवतो.
माझं नाव जुवेकर, 18 वर्षापासून मी येतोय. खूप छान असतं एकदम. आणि कोकणी पदार्थ जर समजा जर ज्यांना पाहिजे असतील त्यांची तर त्यांना ही मेजवानीच आहे एकदम. आंबे तर बघायलाच नको, असं सगळं सगळं छान मिळतं इकडे. त्यामुळे इथं जरूर व्हिजिट करावी. खात्रीलायक, सगळं खात्रीलायक, एकदम चोख माल सगळा पूर्णपणे.
कोकण विकास प्रतिष्ठान आणि संस्कार असं आपण 18 वर्षापासून आंबा महोत्सव ठाण्यामध्ये आयोजित करतो. म्हटले 18 वर्ष आहे. गावदेवी मैदानात आपण काल आपला उद्घाटन समारंभ झाला. जवळजवळ 35 ते 40 स्टॉल आहेत आपल्याकडे. आंबा यावर्षी कमी असल्यामुळे काही आंब्याचे स्टॉल्स कमी आहेत, पण यावेळी पाऊस पण खूप पडला, त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. त्यामुळे जास्तीत जास्त ठाण्यातल्या ग्राहकांनी शेतकऱ्यांचा विचार करावा आणि आंबा महोत्सवाला भेट द्यावी, जेणेकरून त्यांचा आंबा विकला जाईल आणि त्यांना चार पैसे मिळतील, तुम्हाला चांगल्या दर्जाचा आंबा मिळेल. आपल्याकडे मालवणमधून आलेले आंबे आहेत, वेंगुर्ला, रत्नागिरी, देवगड असे वेगवेगळ्या परिसरातून आंबे आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये हापूस आहे, पायरी आहे, केसर आहे, रत्न आहे, असे विविध जातीचे आंबे तुम्हाला इथे चवीला घ्यायला मिळतील. इव्हन रायगडचा पण आंबा आता आलेला आहे आपल्याकडे.
आगामी 12 तारखेपर्यंत हा आंबा महोत्सव ठाणे शहरातील गावदेवी मैदानात सुरू राहणार आहे. आंबा प्रेमींनी निश्चितपणे याला भेट द्यावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे.